दिनांक 16 मार्च को अमरावती के श्रमिक पत्रकार भवन में 3 पत्रकार परिषद का आयोजन हुआ, जो यथावत प्रस्तुत है। प्रथम प्रेस कॉन्फ्रेंस में सिपना अभियांत्रिक कॉलेज में दिनांक 7 अप्रैल से 9 अप्रैल तक आयोजित डिपेक्स 2023 संबंधी जानकारी दी गई।
राजन चांदेकर, सपना कॉलेजला इंजिनिअरिंग करते फायनल इयरला आणि महानगर मंत्री आणि राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून दायित्व आहे. मी आपल्या सगळ्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेत स्वागत करते. काही परिचय करून देते.
मी सी उज्ज्वल बजाज, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदद्वारा विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणारा एक महाआयोजन डिपेक्स 2023चे स्वागत समितीचे नाव आपल्यासमोर जाहीर करतो. संरक्षण.
माझ्या पूर्वी आपल्याला पदाधिकाऱ्यांनी डिपेक्स 2023ची माहिती दिलेली आहे. या निमित्तानं, पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यामार्फत अमरावती विभागातील 5 जिल्ह्यांच्या सर्व विद्यार्थ्यांना, नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र आणि गोवा या 2 राज्यांमधून जवळपास 1000 projects, diploma, engineering, pharmacy, agriculture या विद्यार्थ्यांचे 7, 8, 9 एप्रिलच्या दरम्यान अमरावतीमध्ये राहणार आहे. करायचं असेल विचारू.
हां.
ओके.
दूसरी पत्रकार परिषद में आयोजकों द्वारा दिनांक 16 मार्च से 24 मार्च तक भगवान झूलेलाल जयंती के विविध कार्यक्रमों की जानकारी बंटी पारवानी द्वारा दी गई।
देता हूँ। मेरा नाम बंटी पारवानी है, साई झूलेलाल वेलफेयर फाउंडेशन अध्यक्ष, जिसके माध्यम से सिंधी समाज की भव्य शोभा यात्रा निकाली जाती है। मेरे साथ बैठे हैं सुरेश जी गंगवानी, इस वर्ष की झूलेलाल जयंती उत्सव समिति के वे अध्यक्ष हैं। मेरे साथ बैठे हैं राजकुमार जी दुर्गई, जो कि झूलेलाल जयंती उत्सव समिति के उपाध्यक्ष हैं। मेरे साथ बैठे हैं रामचंद्र जी मिठानी, जो कि इस वर्ष की झूलेलाल जयंती समिति के संरक्षक के रूप में काम कर रहे हैं। राजकुमार जी राजदेव, यह भी इस वर्ष की शोभा यात्रा के संरक्षक के दायित्व पर हैं। डेटाराम जी हरवानी हमारी शोभा यात्रा के स्वागत अध्यक्ष हैं।
कैलाश जी दलवानी पीछे बैठे हैं, वो हमारी समिति के कोषाध्यक्ष हैं। नरेश जी सिरवानी साई झूलेलाल वेलफेयर फाउंडेशन के उपाध्यक्ष हैं। पवन जी वासवानी साई झूलेलाल वेलफेयर फाउंडेशन के सचिव हैं। पवन जी वासवानी साई झूलेलाल वेलफेयर फाउंडेशन के सचिव हैं। पीछे नाम लिखे हैं सभी के। दायित्व भी कमलेश जी नावानी इस वर्ष की शोभा यात्रा के सचिव हैं। दिनेश जी देशराजे इस वर्ष की शोभा यात्रा के सह सचिव हैं।
तृतीय पत्रकार परिषद में आयोजकों द्वारा अनंत चषक बास्केटबॉल स्पर्धा जो आगामी 17, 18, 19 मार्च को HVPM के विशाल प्रांगण में आयोजित है, उसकी जानकारी दी गई।
याच्यात प्रत्येक माननीय श्री पद्मश्री प्रभाकरराव वैद्य साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीने हा उद्घाटन सोहळा पार पडण्यात येणार आहे. उद्या संध्याकाळी 7 वाजता या उद्घाटन सोहळ्याचं आयोजन केले आहे. त्यावेळेस शहरातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. आणि ध्वज फाउंडेशन या संस्थेकडनं श्री प्रभाकरराव वैद्य यांचा भव्य सत्कार घेण्यात येणार आहे, कारण की श्री हनुमान व्यायाम प्रसारकाला क्रीडा विद्यापीठाचा दर्जा मिळाल्यामुळे त्या सगळ्या गोष्टींनी ध्वज फाउंडेशन व टायगर ग्रुप अमरावती जिल्ह्यातर्फे त्यांचा सत्कार समारंभ पण पार पाडण्यात आला. इथे आल्यात. गेल्या वर्षीप्रमाणे यंदा सुद्धा पण आपण बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन केले आहे. यावेळेस श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, ध्वज फाउंडेशन व टायगर ग्रुप अमरावती जिल्ह्यातर्फे अनंत चषक या बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17, 18, 19 तारखेला श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या बास्केटबॉल मैदानावर या स्पर्धा संपन्न होतील. या कार्यक्रमाच्या याच्यात प्रत्येक माननीय श्री पद्मश्री प्रभाकरराव वैद्य साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीने हा उद्घाटन सोहळा पार पडण्यात येणार आहे. उद्या संध्याकाळी 7 वाजता या उद्घाटन सोहळ्याचं आयोजन केले आहे. त्यावेळेस शहरातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. आणि ध्वज फाउंडेशन या संस्थेकडनं श्री प्रभाकरराव वैद्य यांचा भव्य सत्कार घेण्यात येणार आहे, कारण की श्री हनुमान व्यायाम प्रसारकाला क्रीडा विद्यापीठाचा दर्जा मिळाल्यामुळे त्या सगळ्या गोष्टींनी ध्वज फाउंडेशन व टायगर ग्रुप अमरावती जिल्ह्यातर्फे त्यांचा सत्कार समारंभ पण पार पाडण्यात आला.
ध्वज फाउंडेशन व टायगर ग्रुप यांच्यामार्फत जी स्पर्धा 17, 18, 19 तारखेला आयोजित होत आहे, या स्पर्धेमध्ये जवळपास 18 संघांचा सहभाग होणार आहे. आणि या 18 संघामध्ये आम्ही असा एक प्रयत्न केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याची टीम बोलावण्याचा एक प्रयत्न केला आहे, परंतु आतापर्यंत आम्हाला जे कन्फर्मेशन मिळालेलं आहे ते 18 संघांचं मिळालेलं आहे.
हे जेवढे संघ या स्पर्धेमध्ये भाग घेतील त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था ही आयोजन समितीतर्फे केलेली आहे. 17 तारखेपासून ती मॉर्निंगपासून केलेली आहे.
असं नाही केलं, त्याच्यामुळे आज त्या सत्कारास पात्र आहे म्हणून त्यांचा आपण मी संध्या टिकले, माजी नगरसेविका, या प्रभागाचं 15 वर्षा 20 वर्षापासून प्रतिनिधित्व करते आहे. माजी उपमहापौर, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून पक्षाने मला जबाबदारी दिलेली आहे. या ठिकाणचा आयुष्यमान भारत हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक लोकांना खूप लाभ होणार आहे. यामध्ये मोदीजींनी आयुष्यमान भारत हा जो उपक्रम चालू केला आहे, यामध्ये जे रुग्ण आहेत, ज्यांची परिस्थिती नसते किंवा मोठ्या प्रमाणात जर दुर्धर आजार झाला तर त्या आजारासाठी 5 लक्षपर्यंतची मदत आपलं शासन आपल्याला करणार आहे. त्यामुळे लोकांना माहिती नव्हती आणि सर्वांना माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम राजश्री कॉलनी येथील मंदिरात आपण हा चालू केलेला आहे. या कार्यक्रमाला लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. दुरून दुरून लोक या उपक्रमामध्ये सहभागी होऊन आभा कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड काढून घेण्यासाठी येत आहेत. मला या ठिकाणी जेव्हा मी हा कार्यक्रम आयोजित केला आणि घेतला त्यावेळी माझ्या मंदाताई असो, पाटीलताई असो, राजूभाऊ कानिटकर या ठिकाणी उपस्थित, वेरुळकर साहेब आणि सगळे राजोटे साहेब, सगळ्यांनी मला भरभरून या ठिकाणी मदत केली आहे आणि या सर्वांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवला जात आहे. धन्यवाद.
Okay sir.
मी राज कानिटकर. या उपक्रमाबद्दल मी आदरणीय संध्याताई टिकले यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी अगदी उत्कृष्ट प्रकारे हे या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि त्यांनी जसं म्हटलं ना की आम्ही सगळ्यांनी मिळून हा खरं तर कसं आहे, ह्या असे कार्यक्रम म्हणजे जगन्नाथाचा रथ असतो, सगळ्यांच्या सहकार्याशिवाय मोठे कार्यक्रम चांगल्या प्रकारे होत नाही. त्यामुळे मी खरोखरीच सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. पुन्हा संध्याताईंना असे नवीन नवीन उपक्रम राजश्री कॉलनीत घ्यावे अशी त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद सर.